जवळचा मित्र होता आमचा, रेग्युलर वगैरे भेटणं वगैरे होतं, पण तो आहे ना आपल्यात राहिला नाही तो. मी दुसऱ्याचा स्टेटस बघितलं, म्हणजे बघून असं आश्चर्यचकित झालो ना, काळजाला असा धक्काच बसला त्याचा. म्हणजे असं वाटतच नाही यार, काय माणसाची किती दिवस जिंदगी काहीच माहित नाही, पण खूप. तर भावांनो मी निघतो आता, काय इथं जास्त वेळ काय थांबूशी वाटेना मला. आणि भावाने लवकरच sath सोडली राव, miss you भावा. आपली धन्नो इथं लावली, पाणी बिणी मारलेलं आहे मस्त, थोडी घाण आहे पण इथं पाणी वगैरे मारलेलं आहे, त्याच्यामुळे धन्नो आपली एकदम कूल राहील नाही का. चला आपलं रोजच्या प्रमाणे दुकानात जायचं, उघडायचं दुकान. आज थोडा लवकर आलाय, तुषार भाऊचं मेडिकल बंद आहे, दिसतंय शटर लावलेलं. आज जरा लवकर उठलो, लवकर आवरलं, म्हटलं जावं लवकर दुकानावर आज सकाळी नाही का. चला मग घेतो लवकर उघडून, घेतो आवरून, भेटू मग थोड्याच वेळात. तर नमस्कार भावांनो, आपलं आवरून वगैरे तर सकाळीच झालं सगळं. कस्टमर आज 4 कस्टमर झालेत आपल्याला. तर आपला दुपारचा टायमिंग झालाय, म्हणजे जेवण करायचा. तर आता लग्न सीझन चालू आहे, त्याच्यामुळे कस्टमर चालू आहे आणि दुकानात कोणी नसल्यामुळे आपल्यालाच लक्ष द्यावं लागतं. तर मोजून 15 ते 20 मिनिटात लवकर जेवण करून येतो, म्हणजे कसं दुकानावर परत लवकर येते नाही का. येतो मग लवकर जेवण करून, भेटू मग थोड्याच वेळात. आलो एकदाच जेवण करून, जस्ट टोपी घातली होती त्याच्यामुळे असे केस झालेत. बाहेरचं वातावरण हे असं आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा असं भकास वातावरण. आणि आपली धन्नो इथं लावलेली खाली, तिकडून लावित असतो आपण पलीकडून, पण पलीकडे पाणी मारून राहिले, त्याच्यामुळे मग इकडूनच लावली आपली धन्नो. चला बसतो निवांत मग, काय आता आलो जेवण करून, काय विषय नाही आता. नमस्कार भावांनो, आपल्याला एकदम जबरदस्त कस्टमर झालाय. ह्यो राडा कसला राडा आहे बघितला ना. हे सगळं आवरायचं आपल्याला आता. जबरदस्त कस्टमर झाले, चांगलं झालं आजचा दिवस पण चांगला चाललाय पद्धतशीर. बघू मग शेवटपर्यंत, आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. संध्याकाळची आपली नेहमीप्रमाणे देवपूजा वगैरे झालेली आहे. ही धूप चालू आहे दिसते ना तुम्हाला. ही आपली रुबाबदारची सायकल. आणि बाहेर आहे ना एक, बरं दाखवतोच तुम्हाला, चला. इकडं काहीतरी देवाचा कार्यक्रम चालू आहे. हे बघा किती मस्त लाईट पडत आहे.
हे महादेवचं मंदिर आहे. हे आहे आपलं रुबाबदार आणि ही आपल्या रुबाबदारची सायकल. अरे उलटी कोणी करून ठेवली काय माहिती, सोयीची करून ठेवतो. एक आता ओके दिसते आपली सायकल कशी आहे. आणि भरपूर स्पेस आहे पळायला इथपर्यंत आणि लय जोरात पळती बरं का. <laughs> आणि प्रत्येक कस्टमर आलेलं सायकलकडं बघतं म्हणजे बघतच आणि हात लावतं आणि मागं पुढं करतं. असं पळती का सायकल मला विचारतात खूप जणांना आतापर्यंत विचारलं, पण आपला शो पीस आहे, भारी वाटतं ना पण. नमस्कार भावांनो, व्हिडिओ बनण्याचं कारण आहे, एक जवळचा मित्र होता आमचा, रेग्युलर वगैरे भेटणं वगैरे होतं, पण तो आहे ना आपल्यात राहिला नाही तो. मी दुसऱ्याचा स्टेटस बघितलं, म्हणजे बघून असं आश्चर्यचकित झालो ना, काळजाला असं धक्काच बसला. म्हणजे आपल्या असं काही म्हणजे आत्ता मागच भेटून गेला होता मला, आणि आपण व्हॉट्सअपला वगैरे म्हणजे चालणं बोलणं होतं. आत्ता प्रत्येक गोष्ट काय टाकलं आपण समजा वगैरे, प्रत्येक गोष्टीला रिप्लाय वगैरे द्यायचा. म्हणजे असं वाटतच नाही यार, काय माणसाची किती दिवस जिंदगी काहीच माहित नाही, पण खूप लवकर सोडलीस मित्र आपली साथ. काय बोलू आता मलाच काही कळत नाही राव. म्हणजे अजून सुद्धा वाटत नाही असं झालंय म्हणून. तर भावांनो मी निघतो आता, काय इथं जास्त वेळ काय थांबूशी वाटेना मला. आणि भावाने लवकरच sath सोडली राव, miss you भावा. तर 8 वाजून 15 मिनिटं झालेत, निघतो आता मी, जातो लवकर. मला काही कर्मा नाही तर बसून बसून खूप असं मनाला वेगळंच वाटायला लागलंय. असं ऐकलं ना, असं एकदम जवळचा मित्र होता त्याला. काय बोलू आता, बोलायला शब्दच नाही उरले माझ्याकडे तरी आता. चला भावांनो, भेटू नवीन दुसऱ्या ब्लॉगमध्ये, निघतो मी.